व्हॉट्सॲप कॉलवरनं कॉल झाल्यानंतर, म्हणजे होत नव्हता, थ्रू होत नव्हता, तर त्यांनी मला व्हॉइस मेसेजेस टाकले आणि त्याच्यात ते म्हणाले की ताई, आता हे आरोपी तिन्ही मिळणारच नाहीत, कारण त्यांचं मर्डर झालंय. ऐकून अक्षरशः हबकले, म्हणजे मला काही कळेच ना की पुढे काय बोलावं आपण. मग मी त्यांची माहिती SP Kawat यांच्याकडे दिली आहे, पण अक्षरशः हादरायला झाले. मला तर खरंच कळत नव्हतं की हे मी ट्विट करू की नको करू, कारण
म्हणजे सरपंचाची हत्या केली ते आरोपीचा मर्डर झालाय.
ते जे टोटल 7 होते त्याच्यापैकी तिघांची हत्या झाली असं त्या कॉलवरनं सांगण्यात आलं आणि त्यांनी ती जागा सुद्धा सांगितली जिथे 3 प्रेत सापडलेत असं त्या कॉलवाल्याचं म्हणणं आहे. आता हे खरं आहे खोटं आहे काय, त्याच्या मागे कोणी फोन केला मला काही माहीत नाही, पण ही माहिती मी SP पर्यंत दिलेली आहे. फक्त हादरून जायला होत आहे की हे चाललंय काय, हे खरं असेल तर चाललंय काय.
त्यामुळे संतोष शिरसाटसह संजय सरोदे, TV9.